आणि या निमित्तानं आपण मान्यवरांच्या हस्ते शस्त्रपूजन करत आहोत.
सर्वांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यावं. रंगरागिनी ज्या पद्धतीने खेळत आहे तीन मावळ्यांसोबत थोडं.
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज म्हणजेच दसऱ्याच्या एक दिवसाआधी जे काही आपले शस्त्रास्त्र असतील, जे आपल्या युद्धांनी वीरांनी ज्यामध्ये जे शस्त्र वापरले आहे युद्धामध्ये, त्या शस्त्राचं आज पूजन केलं जातं. आणि त्याच निमित्ताने मी आज छत्रपती शिवाजी महाराज मर्दानी आखाड्याच्या इथे आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की विविध प्रकारची ही जी शस्त्रास्त्र आहेत ते आज आपण पाहू शकतो आणि या शस्त्राचं आज पूजन केलं जातं. आणि एकंदरीतच या आखाड्याचे जे सर आहेत ते आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत आजच्या या कार्यक्रमाबद्दल आणि यामध्ये कोणकोणती शस्त्र आहेत ज्याचं आज महत्त्व आहे आणि ज्याची आज पूजा केली जाते?
नमस्कार, मी विजय आयवळे पाटील. इथे शिवाजीनगर गावठाण येथे श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा या नावाने आखाडा गेली 16 वर्षे इथं चालवत आहोत. त्याच्यामध्ये जे आपल्याला शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण दिलं जातं प्रामुख्याने, जसं की लाठी, दानपट्टा, तलवार, भाला, कट्यार, खंजीर, माडू, जबरदन, विटा अशा विविध शस्त्रांचं इथं प्रशिक्षण दिलं जातं. त्याच्यामध्ये वयवर्ष 8पासून पुढील मुले, मुली, महिला, पुरुष सर्व स्तरातील विद्यार्थी यांचा समावेश आहे. इथे हे प्रशिक्षण घेत असतात.
अच्छा सर, एकंदरीत ही शस्त्रपूजनाची प्रथा कधीपासून सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
शस्त्रपूजनाची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे, कारण आपला भारतीय इतिहास बघितला तर अनेक लढाया वगैरे याचा युद्धांचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. अगदी पुराण काळापासून रामायण असेल, महाभारत असेल, त्याच्यानंतर त्यात चालत आलेला इतिहास, शस्त्रां स्वरूप वेगळं होतं, कालांतराने ते स्वरूप बदलत गेलं, पण प्रत्येक वेळी एक महत्त्वाची भूमिका त्याच्यामध्ये होती, ती शस्त्रांची होती. कारण शस्त्र म्हणायला गेलं तर शांती प्रस्थापित करायचं असेल तर सक्षम असणं गरजेचं असतं. अगदी आजच्या काळातही तुम्ही बघितलं असेल, आपल्या जगात इतर ठिकाणी युद्ध वगैरे चालू आहेत काही देशांमध्ये, त्या युद्धामध्ये एकापेक्षा एक वरचढ शस्त्र उपयोगात आली जातात, अवलंब केला जातो. कारण आपल्या देशामध्ये शांतता प्रस्थापित करायची असेल तर आपण तेवढं सक्षम आहोत हे विरोधी देशाला सांगणं गरजेचं आहे आणि ते दाखवलं जातं ते प्रभावी शस्त्रांद्वारे.
अच्छा बरं सर, एकंदरीत आता आज आपलं शस्त्रपूजन झालेलं आहे, एकंदरीत या पूजेमध्ये कोणकोणती शस्त्र आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला.
याच्यामध्ये तुम्ही बघत असाल लाठी आहे, दांडपट्टा आहे, गुर्ज आहे, विटा आहे, भाला आहे, त्याच्यानंतर तलवार आहे, अशा विविध शस्त्रांचं याच्यामध्ये पूजन वगैरे केलं जातं.
अच्छा, तरी प्रथा म्हणजे वर्षानुवर्ष अशीच असते का आणि दरवर्षी यासाठी कोणते नवीन म्हणजे जे तुम्ही जे पाहुणे बोलवता तर ते कोणते असतात?
हे दरवर्षी आम्ही परंपरागत चालत आलेलं आहे, कारण आम्ही ज्या शस्त्रांच्या साहाय्याने आम्ही इथे प्रशिक्षण घेत असतो, तर एक दिवस सन्मान त्या शस्त्रांचा, त्या शस्त्रांच्याद्वारे आम्हाला यशकीर्ती लाभते, स्वास्थ्य लाभतं.
अच्छा,
तर त्या शस्त्रांचा सन्मान करणं, एक दिवस त्या शस्त्रांना असणं देणं गरजेचं आहे.
मानवंदना देणं. अगदी. जसं सांगितल्याप्रमाणे की जे शस्त्र आहेत त्यांची जी शौर्य निष्ठा आहे आणि त्यांना एक दिवसाची मानवंदना देखील आमच्याकडून दिली जाते आणि त्यासाठीच ही जी पूजा आहे या पूजेचं आज आयोजन केलं होतं. आणि या पूजेमध्ये जसं आपण पाहू शकतो की हळद, कुंकू आणि अगदी अक्षदा आणि नारळ फोडून ही पूजा केली जाते आणि वर्षानुवर्ष ही पूजा आम्ही अशाच पद्धतीने करतो. जे आमचे पूर्वज आहेत त्या पूर्वजांनी ज्या लढाया करून हे जे शस्त्रास्त्र आहेत त्यामध्ये जी वापरलेली आहेत आणि त्याचाच या एक दिवसासाठी आम्ही याची मानवंदना देतो असं देखील आयोजकांकडून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.